नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते पॉकेट घेऊन आता सागर मुक्ताजवळ जातो. तेव्हा मुक्ता स्वामी स्वामी म्हणत पळतच दूर जाते. लगेच सागर म्हणतो, अहो ऐका माझं, मी काय म्हणतोय ते तर ऐका. मग मुक्ता लांब जाते तेव्हा सागर मनाशीच म्हणतो, म्हणजे इतका वेळ ही याच्याबद्दल बोलत होती? नाही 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 नाही, मी असं वागणार असं वाटलं का यांना? तेव्हा मुक्ता इथे म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं, काय बोलताय तुम्ही, काय करताय हे? तेव्हा लगेच सागर म्हणतो, मी असं वागेल असं तुम्हाला वाटलं का तरी? आपण हे लग्न सईसाठी केलंय ना? तेव्हा मुक्ता म्हणते, मग हे कोणी मागवलं? तेव्हा लगेच सागर म्हणतो, नाही नाही, मी नाही मागितलं. मग मुक्ता म्हणते, वेटरने कसं काय आणून दिलं? तेव्हा सागर म्हणतो, अहो इथे माझं ना खूप पोट दुखतंय, मी ना लूज मोशन मागितलं होतं, हे काय आणलंय तुम्ही? तेव्हा मुक्ता म्हणते, मला हे वेटरने दिले, मी कशाला आणू? आणि तेव्हा लगेच सागर म्हणतो, इथे किती वेळा मी बाथरूमला गेलोय ना, माझं मलाच माहिती, त्यात तुम्ही त्रास देताय. तेव्हा आता सागरच्या या परिस्थितीवर मुक्ता जोरजोरात हसू लागते. तेव्हा सागर म्हणतो, हसा हसा, वा खूपच खूपच छान आहात तुम्ही, कसं काय तुमच्या घरच्यांनी डॉक्टर केलंय तुम्हाला एवढं आगाऊ काय माहिती. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, अहो मला ना माझं काय प्रॉब्लेम आहे ना तेच कळत नाही. तर लगेच सागर म्हणतो, मला तुमचा नाही तुमच्या फॅमिलीचा प्रॉब्लेम आहे. एकतर तुम्हाला एवढं आगाऊ बनवलंय, त्यात मला एवढी जबरदस्तीने बासुंदी पाजली, मला दुधाचं ॲलर्जी आहे माहिती नव्हतं का तुम्हाला? तेव्हा मुक्ता लगेच हसायला लागते. सागर म्हणतो, आता काय झालंय हसायला? लगेच मुक्ता म्हणते, सगळी चूक तुमचीच आहे, तुम्ही असं टोपीवरती लिहून ठेवायचं ना की मला दुधाची ॲलर्जी आहे, बासुंदी पाजू नका. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो का, म्हणजे सगळा मीच केलंय का? मग लगेच मुक्ता तिच्या पॉकेटमधून एक गोळी काढते. सागर म्हणतो, काय करताय? मुक्ता म्हणते, ही घ्या गोळी. लगेच सागर म्हणतो, मी का घेऊ तुम्ही दिलेली गोळी, आणि तुम्ही काही पोटाचे डॉक्टर आहात का? लगेच मुक्ता म्हणते, मी डेंटिस्ट जरी असले ना तरी डॉक्टर आहे एवढं मला कळतं, त्यामुळे ही गोळी घ्या. सागर म्हणतो, नाही नाही, मी नाही घेणार. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही घेणार तर बसा कंट्रोल करत. तर पुन्हा आता इथे सागर बाथरूममध्ये जातो आणि तो मनाशी त्या वेटरला बोलत असतो, युजलेस वेटर, काय आणून दिलंय, काय सांगितलं होतं. मग तो आता मिहीरला इथे कॉल करतो. मिहीर म्हणतो, काय झालं दादूस, ऑल ओके ना? तेव्हा लगेच सागर म्हणतो, काय इथे मिहीर, माझी हालत खराब झाली, आता मी त्याची चेष्टा करायला लागतो. तेव्हा सागर म्हणतो, इथे माझं पोट खराब झालंय, चेष्टा करू नको हा, खूप मारेन, मला ना इथे सारखं सारखं बाथरूमला जावं लागतंय, तू घरी जा आणि तिथून ब्लॅक कलरचं पाऊच आहे ना ते घेऊन ये. तर आता इथे मुक्ताही म्हणत असते, कडू कारलं आहे पण काहीतरी मदत करायला हवी, बाबाचं पोट खराब झाल्यावर आई काहीतरी ताकाचं बनवते ना, मी ना मिहिकाला फोन करून सांगते. मग आता ती मिहिकाला फोन करते आणि म्हणते, मिहू काय करतेस? तेव्हा लगेच मिहिका म्हणते, अगं ताई ही काय वेळ आहे का फोन करण्याची, काय चालू आहे? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, फालतू बडबड बंद कर, ते कडू कारलंय ना सागर कोळी, खराब झालंय ते. आता मिहिका जोरजोरात हसू लागते आणि म्हणते, अगं प्लीज तेवढं ताक करून घेऊन ये ना, जास्त जबरदस्तीने बासुंदी पाजली ना तुम्ही, त्यामुळे सारखं सारखं बाथरूमला जातंय ते कडू कारलं, काहीतरी मदत करायला हवी ना, जा बरं, तुला येतं ना ते ताक बनवता, आई बनवते तसं, मग पटकन बनव आणि घेऊन ये. मग आता मिहिका म्हणते, ठीक आहे ताई, मी फोन बंद करते आणि लगेच ताक बनवायला घेते. मग आता मुक्ता ही फोन ठेवते. तेव्हा मिहिका किचनमध्ये जाते. माधवी म्हणते, काय गं, मुक्ताचा फोन होता का? तेव्हा मिहिका म्हणते, हो हो हो, आणि ताईला ताक हवंय. माधवी म्हणते, काय, तिची तब्येत बरी नाही आहे का, ताक का मागवलंय तिने? तेव्हा मिहिका म्हणते, काय नाही ग, असं सहज मागवलंय. मग माधवी म्हणते, तू घेऊन जाणार आहे का? मिहिका म्हणते, हो. मग माधवी बोलते, बघ मी ताक बनवते, तू जा बरं तुझं पटकन आवर. तेव्हा आता मिहिका आतमध्ये जाते. तेव्हा माधवी बोलते, मला ना कळतच नाही आजकालचे पोरं अशी काय आहे, ताक कोणी मागवतं का पहिल्या रात्रीसाठी? बहुतेक तो सागर कोळी चस करणार असेल म्हणून मुक्ताला त्याच्याबरोबर चस करण्यासाठी ताक मागवायला सांगितले असेल. पण कोणी ताक चस करतं का? नाही नाही नको, मी ना आता बदामचं दूधच देते मस्त करून. तेव्हा आता इथे माधवी बदामचं मस्त दूध बाटलीत भरून देते आणि मिहिकाल म्हणते, झाली का तयार, हे घे आणि मुक्ताला म्हणा एन्जॉय करा. तेव्हा का मिहिका म्हणते, ठीक आहे ठीक आहे, सांगते मी. आता इथे मिहिका निघालेली असते. तेवढ्यात तिला बाहेर मिहीर भेटतो आणि म्हणतो, एवढ्या रात्री कुठे चालली आहे, चल मी तुला सोडतो. तेव्हा मिहिका मनाशीच बोलते, नाही नाही, याच्याबरोबर एवढ्या रात्री मी नाही जाऊ शकत, ताई खूप नर्वस होती, जाऊ का याच्याबरोबर, आता रिक्षा पण मिळणार नाही. तेवढ्यात आता लगेच मिहीर म्हणतो, जाऊ का याच्याबरोबर, जावा बरोबर वाटेल की नाही, आता तिचं सोंग आणून दाखवतो. तेव्हा लगेच मिहिका म्हणते, काय आहे रे तुझं? लगेच मिहीर म्हणतो, एवढा विचार नको करत जाऊ तू माझा, तुझ्या चेहऱ्यावर लगेच दिसतंय. तेव्हा आता मिहिका म्हणते, हॉटेलवर बोलावलंय मला ताईने, म्हणून मला जायचंय. मग आता मिहीर म्हणतो, हो का, म्हणजे आपल्याला एकत्र जायचंच नाही, एकाच ठिकाणी जायचंय आपल्याला, चल बरं पटकन. आणि लगेच मिहिका म्हणते, हो तिने काहीतरी मागवलंय. तेव्हा आता इथे मिहीर म्हणतो, हो दादूसचं खूप पोट दुखतंय ना, चल बरं पटकन, तुझी ताई किती काळजी घेती. आता ते दोघेही इथे हॉटेलवरती आलेले असतात. तेव्हा मिहीर म्हणतो, दादूस कुठे आहे? मग सागर म्हणतो, बरं झालं तू आला पटकन. आता लगेच मिहीरकडून पॉकेट घेतो आणि त्यातून गोळी घेणार. तेवढ्यात मुक्ता म्हणते, थांबा थांबा, पाणी नका पिऊ, हे ताक प्या, मी डॉक्टर आहे, मी तुम्हाला चांगला सल्ला देते. तेव्हा सागर म्हणतो, डॉक्टर नाही, तुम्ही डेंटिस्ट आहात. तर मुक्ता म्हणते, हो हो, डेंटिस्टला डॉक्टर बोलतात. सागर म्हणतो, यांचा ना काय प्रॉब्लेम आहे ना, काही कळतच नाही, इथे मी एवढा त्रास सहन करतोय. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे मी ते ठेवते, तुम्हाला घ्यायचं की नाही घ्यायचं ते तुम्ही आमचं बघा. असे म्हणून आता ते दोघेही बाहेर जातात. तेव्हा लगेच सागर मिहीरला बोलतो, कुठल्या जन्माचा बदला घेताय ना कळतच नाही. तेव्हा मिहीर म्हणतो, आम्ही काय केलंय आता? लगेच सागर म्हणतो, इथे माझी वाट लागली, तुम्ही मला हिच्यासोबत इथे पाठवलंच कशाला, आज रात्री तू इथेच थांब, मला काही माहीत नाही, तिच्याबरोबर आहे ना तिची बहीण, तर लगेच आता मिहीर म्हणतो, काय? नाही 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 नाही, मी इथे कसं काय थांबू? तर इथे बाहेर मुक्ता मिहूला म्हणत असते, मिहू प्लीज आजच्या रात्रभर तू इथे थांब ना गं, मला ना खूप झोप येते, या माणसाने फार डोकं पकवलंय. तेव्हा मिहिका म्हणते, नाही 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 ताई, तुझी फर्स्ट नाईट आहे, मी कसं थांबणार इथे? तेव्हा मुक्ता म्हणते, फर्स्ट नाईटची लास्ट नाईट होईल ना आता या माणसाबरोबर भांडण झालं तर. तेव्हा आता इथे मिहीरही म्हणत असतो, दादूस नाही नाही नाही, मी नाही थांबणार. आणि कोळी फॅमिलीला जर कळालं असतं ना तुला असा त्रास होतोय तर पूर्ण कोळी फॅमिली इथे आली असती. तेव्हा आता सागरला मिहीर ते ताक प्यायला देतो. आता सागर ते ताक पिऊन बघतो तर त्यात बदाम दूध असतं. आता मात्र सागरला खूपच राग येतो, तो लगेच ते ताक काय असेल ते दूध ओतून टाकतो. तर मुक्तालाही खूप राग येतो. मुक्ता म्हणते, अहो काय करताय तुम्ही, असं खाली कोणी थुकतं का? नाही नाही नाही, किती शी माणूस आहे. तेव्हा सागर म्हणतो, तुम्हाला मारायचं आहे ना मला, मग डायरेक्ट मारा, पोटावरती कशाला जाताय? तुम्हाला ना अटॅक करायचा आहे ना माझ्यावर, मग मारा. हे बघा दूध पाजताय तुम्ही मला, अजून पोट दुखायला. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही, ताक आहे ते दूध कसं होईल? लगेच मुक्ता त्याचा वास घेऊन बघते तर ती म्हणते, मिहिका अगं मी ताक मागवलं होतं ना, हे दूध कसं काय आलं? तेव्हा सागर म्हणतो, तुमचा ना चेहरा बघून ताकाचं दूध झालं असेल, तुम्ही ना मुद्दामून करताय. तेव्हा आता मुक्ता म्हणते, नाही नाही, आम्ही कशाला मुद्दामून करू, उलट आमच्या फॅमिलीने तुम्हाला त्रास कमी व्हावं म्हणून ते ताक मागवलंय मी. आता सागर म्हणतो, इथून पुढे ना तुमच्याकडून मी काही खायला घेणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, तुमचे घरचे जे खाताय ना तेच खा तुम्ही. तेव्हा सागर म्हणतो, हो आम्ही तेच खाणार आहे. मुक्ता म्हणते, हो खाताय ना माती तुमच्या घरचे. तर लगेच सागर म्हणतो, हे आधी नाही कळलं का तुम्हाला? मुक्ता म्हणते, ते आपल्या बाबांना कळलं नाही ना. तर लगेच मुक्ता बोलते, तुमचं नेमकं पोट दुखतंय का मेंदू दुखतोय ना तेच कळत नाही. सागर म्हणत असतो, तुम्ही मुद्दाम केलंय, खरंच तुम्ही ना सगळी फॅमिली माझी चेष्टा करताय, आधी बासुंदी पाजली, आता दूध पाजताय, मुद्दाम करताय, तुम्ही डॉक्टरच नाहीये, डेंटिस्ट आहात डेंटिस्ट. तेव्हा मुक्ता म्हणते, घरी चला तुम्हाला सर्टिफिकेट दाखवते मी माझं. तेव्हा सागर म्हणतो, काही गरज नाहीये. दोघांमध्ये खूपच वाद पेटलेले असतात आणि मिहीर आणि मिहिका हे सगळं बघून खूप हसत असतात. तेव्हा लगेच सागर बोलतो, काय गरज होती बासुंदी पाजण्याची? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, त्यांना काही स्वप्न पडलं होतं का तुम्हाला असा त्रास होईल? तर लगेच सागर म्हणतो, नकोय मला तुमच्या एवढ्या प्रेमाची गरज नको हे. तर मुक्ता म्हणते, हो का, मग असंच पाहिजे तुम्हाला, असंच व्हायला पाहिजे. आता दोघांमध्ये खूपच वाद पेटलेले असतात. मग आता इथे मिहीर आणि मिहिका दोघेही बाहेर येतात आणि जोरजोरात हसू लागतात. तेव्हा मिहीर लगेच मिहिकाला बोलतो, चला म्हणजे मॅरिड लाईफला सुरुवात झाली, यांची सेट झालेत, दोघं जण अगदी नवरा बायको असल्यासारखं भांडताय. तेव्हा मिहिका म्हणते, असं काही प्रेम असतं का, याला कुठे सुरुवात म्हणतात का? तेव्हा लगेच मिहीर म्हणतो, प्रेमाचं पहिलं पाऊल म्हणजे भांडण आणि शेवटचं पाऊल म्हणजे ही भांडण, मग मधल्या पावलावर किती अडकून पडायचं हे आपल्यावर अवलंबून असतं. आता मिहिका त्याच्याकडे बघत असते आणि लगेच तिथून बाहेर निघून जाते. मग तिच्या पाठोपाठ मिहीरही तिथून जातो. त्यानंतर इथे आता सकाळ झालेली असते. सागर हा बाथरूममध्ये झोपलेला असतो. तेव्हा तो आता उठून बाहेर येतो आणि मुक्ता त्याला विचारते, मग कशी आहे तब्येत, बरी आहे ना? तेव्हा सागर म्हणतो, माझ्याकडे बघून तुम्हाला कशी वाटते?
तेव्हा मुक्ता त्याला विचारते, तुम्ही रात्रभर बाथरूममध्ये झोपला होता का? सागर म्हणतो, नाही नाही, मी क्रिकेट खेळत होतो. तर मुक्ता बोलते, सकाळी सकाळी किती गोड बोलता हो तुम्ही, एकदम छान. बरं तुम्हाला काही घ्यायचं आहे का, चहा कॉफी? तेव्हा सागर बोलतो, दूध मागवा माझ्यासाठी दूध. लगेच मुक्ता म्हणते, दूध का, थंड मागू की गरम? आता मात्र सागरला खूप राग येतो, तो मुक्ताकडे रागाने बघत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये इथे आता सईच्या कस्टडीचा निर्णय होणार असतो. जज साहेब म्हणतात, इथून पुढे सई सागर कोळी ही तिच्या आईकडे राहील. हे सर्व ऐकून आता हर्षवर्धन आणि सावनीला खूपच आनंद झालेला असतो. इथे मात्र मुक्ताच्या डोळ्यातून अश्रू गळत असतात. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, मी पुन्हा समजावून सांगतो की इथून पुढे सई सागर कोळी ही तिच्या आईकडे म्हणजे मुक्ता सागर कोळीकडे राहील. आता मात्र सई सर्वजणांना खूप आनंद होतो. मुक्ता तर खूपच आनंदून गेलेली असते. सई लगेच मुक्ता हाई म्हणून पळतच जाते आणि मुक्ताला मिठी मारते. आता मात्र इथून पुढे सागर आणि मुक्ताच्या या सई नावाच्या प्रेमाला सुरुवात होणार असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.